सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये गर्ल्स हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे राज्यस्तरीय लेझिम स्पर्धेमध्ये घवघवीत यश. शांतिनिकेतन लोकविद्यापीठ SANGLI येथे संपन्न झालेल्या स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त शांतिनिकेतन लोकविद्यापीठ SANGLI यांच्या वतीनं अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. गुरुवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य खुल्या लेझिम स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये विविध ठिकाणाहून आलेल्या अनेक संघ सहभागी होते. या स्पर्धांमध्ये नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड संचालित सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय कुपवाडच्या लेझिम पथकाने द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावून यश संपादन केले. या स्पर्धेसाठी शाळेचे क्रीडा शिक्षक श्री एम एम कांबळे सर, सौ सुनीता चौगुले मॅडम, श्री सुशांत पाटील सर यांनी प्रशिक्षण दिले. या स्पर्धेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब उपाध्ये सर, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये सर, सचिव रितेश सेठ सर आणि सर्व संचालक शाळेचे मुख्याध्यापक श्री सिरमे चिरमे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, S B N Marathi, Sangli.